बालमित्रांनो, पाठ एकोणचाळीसवा. आता ह्याचं वाचन आपण करत आहोत. फुलसिंग आणि इवलेसे रोप. फुलसिंगने आंबा खाल्ला. आंब्याची कोय त्याने मातीत फेकली. पावसाळा आला. भरपूर पाऊस झाला. शेत शिवार हिरवेगार झाले. मातीत फेकलेल्या आंब्याच्या कोयीला कोंब फुटला. पुढे काही दिवसांनी कोंबाचे रोप झाले. इवल्याशा रोपाला कोवळी कोवळी पाने फुटली. एकदा फुलसिंग फिरत फिरत निघाला होता. त्या चिमुकल्या रोपाने फुलसिंगाला गोड आवाजात हाक मारली, फुलसिंग, ए फुलसिंग. फुलसिंगाने कान टोकारले, समोर पाहिले, इकडे तिकडे पाहिले. त्याला इवल्याशा रोपामधून आवाज आल्यासारखे वाटले, म्हणून त्याने रोपाकडे पाहिले. इवलेसे रोप फुलसिंगाकडे बघून हसले. फुलसिंग जवळ गेला. फुलसिंग म्हणाला, कोण आहेस रे तू? मला हाक का मारलीस? रोप म्हणाले, तू मला विसरलास? तू आंबा खाऊन कोय मातीत फेकून दिली होतीस. त्या कोयीतूनच माझा जन्म झाला. फुलसिंगला खूप आनंद झाला. फुलसिंगने पालवी फुटलेल्या कोवळ्या रोपाला कुरवाळले. तेव्हा इवलेसे रोप पुन्हा गोड हसले आणि हसत हसत म्हणाले, रोप म्हणाले, शेळ्या मेंढ्यांपासून तू माझे संरक्षण करशील, मला वेळच्या वेळी पाणी देशील, माझी काळजी घेशील. जर तू माझी काळजी घेतलीस तर मी मोठा झाल्यावर तुला भरपूर आंबे देईन, गारगार सावली देईन. फुलसिंग रोपाचे बोलणे ऐकून भारावला. फुलसिंग म्हणाला, मित्रा, मी तुझी काळजी घेईन, तुला पाणी घालीन. तू मोठा होशील, मीही मोठा होईन आणि तुझ्या सावलीत माझ्या मित्रांना घेऊन खेळायला येईन. तुझी माझी मैत्री पक्की होईल. रोपाचे बोलणे आईला सांगायला तो घाईघाईने घरी निघाला.
बालमित्रांनो, या फुलसिंगच्या गोष्टीमध्ये आपण अशा कोळी किंवा अशा बिया टाकत असतो, पण टाकल्यानंतर तिथं उगवून आलेल्या रोपांची काळजी आपण घेत नसतो. बालमित्रांनो, तुम्ही अशा कोळी साठवा, अशा बिया साठवा आणि मे महिन्यामध्ये साठवलेल्या बिया तुम्ही जून महिन्यामध्ये पाऊस पडल्यानंतर त्या लावा. बांधावर, शेताच्या, घराच्या आजूबाजूला अशा अशी रोपं तयार करा आणि वाढवा. कारण वृक्ष हे आपले वृक्ष हे आपले मित्र आहेत, खरे सोबती आहेत. औषधं देतात, अन्न देतात, सावली देतात. खूप काही गोष्टी ह्या वृक्षापासून आपल्याला मिळत असतात. तर बालमित्रांनो, या पाठामध्ये आलेले जोडाक्षराचे शब्द खाल्ला, आंब्याची, इवल्याशा, जन्म, मैत्री असे जोडाक्षराचे शब्द आता तुम्ही लिहून काढायचे आहेत. ठीक आहे.